नमस्कार, मी Dr.Udaykumar Jadhav. आज आपल्याशी बोलणार आहोत एच.आय.व्ही. म्हणजे काय. एच.आय.व्ही. हा एक विषाणू आहे ज्याचं आपल्या शरीरामध्ये येण्याचे वेगवेगळे कारणं असतात. एच.आय.व्ही. हा होण्याचे सर्वात प्रमुख कारण म्हणजे असुरक्षित लैंगिक संबंध किंवा जर तुम्ही दूषित रक्त घेतलं असेल तर. एच.आय.व्हीचं फुल फॉर्म आहे ह्युमन इम्युनोडेफिशियन्सी व्हायरस. एच.आय.व्ही. हा पूर्ण जगात पसरलेला आजार आहे. मी लाईफ केअर क्लिनिक ह्या क्लिनिकचा सर्वेसर्वा आहे. मी 16 वर्षापासून एच.आय.व्हीमध्ये प्रॅक्टिस करत आहे आणि मी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर एच.आय.व्हीमध्ये काम केलं आहे. मी जे सर्वात जास्त तज्ज्ञ असे सुरुवात केलेले Doctor D. G. Saphale, Doctor J. K. Maniyar, Doctor Alka Deshpande यांच्याकडून मी शिक्षण घेतलं आहे. मी राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय मीटिंग्समध्ये सहभाग घेतला आहे आणि तिथे विविध प्रकारचे पेपर प्रेझेंटेशन आणि काम पाहिले आहे. मी वेगवेगळ्या प्रकारचे अवघड पेशंट्स तपासले, बरे केले आहेत आणि 1000पेक्षा जास्त पेशंटला जीवदान दिले आहे. तर एच.आय.व्ही. म्हणजे काय? एच.आय.व्ही. हा विषाणू आहे जो आपल्या शरीरामध्ये असुरक्षित लैंगिक संबंधातून किंवा दूषित सुयातून येऊ शकतो. एच.आय.व्हीचं लॉंग फॉर्म आहे ह्युमन इम्युनोडेफिशियन्सी व्हायरस. हा विषाणू आपल्या शरीरामध्ये एकदा गेल्यानंतर तो जास्त प्रमाणामध्ये पसरतो आणि त्यामुळे वेगवेगळे प्रकारचे आजार होऊ शकतात. तर एच.आय.व्हीचे चिन्ह कोणते आहेत? एच.आय.व्ही. जर आपल्या शरीरामध्ये गेला तर आपल्या शरीरामधल्या ज्या टी सेल पेशी असतात, जे आपल्या रोगप्रतिकारशक्ती करतात, त्यांच्याबरोबर ते युद्ध करतं, लढाई करतं. एच.आय.व्ही. ज्यावेळेस ह्या पेशींबरोबर लढतो त्यावेळेस आपल्या शरीरामध्ये वेगवेगळे प्रकारचे रिॲक्शन होतात आणि आपल्या शरीरामध्ये एकतर लालसर चट्टे येणे, शरीरावर लालपणा दिसणे, लालसरपणा दिसणे किंवा आपल्या लिम्फ नोड्स म्हणजे जे आपल्या गाठी आहेत जांघेमध्ये किंवा आपल्या बगलेमध्ये किंवा आपल्या गळ्याच्या भोवती त्यामध्ये सूज येणे आणि दुसरं असं की ताप येणे, थंडी वाजणे किंवा वेगवेगळ्या प्रकारचे दुसरे पण इन्फेक्शन यामध्ये होऊ शकतात. जर समजा हे इन्फेक्शन झाले तर असं वाटतं की आपल्याला सर्वसाधारण हिवताप किंवा एखादा व्हायरसचा आजार झाला असेल आणि बहुतांश लोक याला सिरियसली घेत नाही, ते डॉक्टरकडे जाऊन तपास करत नाही किंवा ट्रीटमेंट घेत नाही, जेणेकरून फक्त घरगुती इलाज जसे तुम्ही तापेसाठी पॅरासिटामॉलच्या गोळ्या घेणे किंवा अंगदुखीसाठी गोळ्या घेऊन स्वतःला याच्यातून वाचवतात आणि त्यानंतर परत कोणताही त्याच्यामध्ये तपास न केल्यामुळे हा आजार आपल्या शरीरामध्ये येतो.
तर काय होईल जर तुम्ही योग्य वेळी तपासणी केली नाही किंवा तुम्ही तपासणीच केली नाही? जर तुम्ही तपासणी केली नाही तर HIV विषाणू आपल्या शरीरात जाऊन आपल्या टी सेलला तो अटॅक करतो. टी सेलला त्यांनी ज्यावेळेस अटॅक केलं तर आपल्या शरीरामध्ये वेगवेगळे बदल होतात आणि हे बदल 4 ते 8 आठवड्यापर्यंत राहतात. यामध्ये थोडा ताप येणे, डोकं दुखणे, चक्कर येणे, अंग दुखणे, रॅश येणे अशा गोष्टी होऊ शकतात. पण समजा तुम्ही टेस्ट नाही केली तर पुढे 2 वर्षापासून तर 10 वर्षापर्यंत आपल्या शरीरामध्ये कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. आपलं शरीर हे शांत राहतं आणि कोणत्याही प्रकारचं त्याच्यामध्ये संवेदना बनवत नाही. आणि 10 वर्षानंतर ज्यावेळेस आपल्या शरीरामध्ये HIVचा एड्स झाला असेल त्यावेळेस वेगवेगळे आजार जे शरीरात येतात त्यामध्ये आपल्या शरीराला वेगवेगळे दोष दिसतात आणि त्यातून HIVची तपासणी होऊन मग आपल्याला तो HIV आहे का हे समजतं. HIV कोणत्या व्यक्तींना होऊ शकतो किंवा HIVचा धोका कोणत्या लोकांसाठी होतो? तर HIVचा धोका हा कोणत्याही लोकांचा होऊ शकतो जे एखाद्या रिलेशनशिपमध्ये आहे. जर त्यांचा संबंध आला असेल, समजा कोणत्याही तुम्ही संबंध किंवा रिलेशनशिप एखादं नातं तयार करत असाल त्यावेळेस तुम्ही दोघांनीही HIV तपासणी केली पाहिजे किंवा तुमचं नातं जर संपुष्टात आलं असेल तरीसुद्धा तुम्ही HIVची तपास केली पाहिजे. जे लोक सुया शेअर करतात, खूप वेळेस लोक ड्रग्ज घेताना किंवा स्टिरॉइडचे इंजेक्शन घेताना सुया शेअर करतात आणि त्याच्यामुळे त्यांच्या शरीरातसुद्धा HIV होऊ शकतो. अशा लोकांनी HIVचा तपास केलाच पाहिजे. काही असे पण ग्रुप आहेत ज्यामध्ये समलैंगिक संबंध ठेवणारे पुरुष यामध्ये सुद्धा HIVचं प्रमाण दिसून येतं. अशा व्यक्तींनी सुद्धा आपल्यामध्ये HIVची तपास केला पाहिजे किंवा HIVचा पार्टनर चेंज करताना त्यावेळेस त्यांच्यामध्ये तपासण्या होणे गरजेचे आहे. HIVचा तपास तुम्हाला येणाऱ्या पुढच्या आयुष्यातल्या सगळ्या कष्टांना, संकटांना तोंड देण्यासाठी फायदा करतो. HIVचा तपास कसा कराल? जर तुम्हाला HIVचा तपास करायचा असेल तर तुम्ही लाईफ केअर क्लिनिक इथे संपर्क करून आमच्या क्लिनिकमधल्या काउन्सिलरकडून तुम्ही याची माहिती घेऊ शकता. आम्ही या सर्व तपासण्या स्वतःही करतो किंवा त्या तपासण्या करण्यासाठी तुम्हाला आम्ही मदत करतो. ह्या तपासण्यासाठी पूर्व तपासणी चर्चा तुम्ही केली पाहिजे, जेणेकरून तपासणी झाल्यावर तुम्हाला कशा प्रकारच्या तपासणीतून कशा प्रकारचं पुढे नियोजन करायचं आहे त्या गोष्टीचं तुम्हाला समज येईल. तुम्हाला कोणते प्रश्न असेल तर तुम्ही आमच्या दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता, जेणेकरून आम्ही तुम्हाला ह्या गोष्टीतून पूर्णपणे सांगू शकतो. तुम्ही आमच्या ईमेल ॲड्रेसलासुद्धा तुम्ही आम्हाला कळवू शकता. धन्यवाद.